Mira रोडच्या घटनेनंतर पालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आलंय. नयानगरमधील अतिक्रमणावरती जेसीबीच्या माध्यमातून कारवाई करण्यात आली आहे. 1000पेक्षा अधिक पोलीस सध्या रस्त्यावर आहेत. कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून टास्क फोर्स आणि दंगल नियंत्रण पक्ष सुद्धा तैनात करण्यात आला. तिकडची आपण हे दृश्य पाहतोय. याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी निकेश यांच्याकडून. निकेश, Mira रोडमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त तैनात झालेला दृश्यांच्या माध्यमातून आम्ही पाहतोय, सध्याची काय स्थिती आहे?
रविवारी रात्री ह्या Mira road परिसरामध्ये मारहाणीची दोन गटांमध्ये मोठी मारहाण झालेली आहे आणि काही काळ त्या ठिकाणी 2 दिवसापासून तणावाचं वातावरण होतं.
जी
त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोषींवरती कारवाई करण्याचे आदेश दिल्याच्या नंतर मीरा भाईंदर महानगरपालिका आता ॲक्शन मोडवरती आलेली आहे.
जी
नयानगरमध्ये पोलिसांनी आता तोडक कारवाईला सुरुवात केलेली आहे. अनधिकृत बांधकामांवरती कारवाई जी आहे ती आता मीरा भाईंदर महानगरपालिकेकडनं करण्यात येते. जे काही अनधिकृत घरं आहेत त्या घरांवरती आता थेट महापालिका बुलडोजर चढताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठेही कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, सामाजिक समतोल राखावा आणि शांततेचा भंग होऊ नये यासाठी हजारो पोलीस जे आहेत ते रस्त्यावरती उतरलेले आहेत आणि महानगरपालिकेची कारवाई जी आहे ती सध्या सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते.
बर बर नक्कीच निकेश, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू.
गार्गी.
तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर Mira रोडच्या या भागामध्ये नितेश राणे सुद्धा या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी पोहोचलेले आहेत. आपण तिथलीही थेट दृश्य पाहतोय. नितेश राणे सुद्धा या भागाची पाहणी करताना दिसतायत. त्याचबरोबर कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये मोठ्या प्रमाणात असा पोलीस बंदोबस्त म्हणून तैनात करण्यात आलाय. आपण हे दोन्ही दृश्य पाहतोय. Mira रोडमधील घटनेनंतर पालिका प्रशासनाला जाग आलेली दिसते, ॲक्शन मोडवर आलाय. नयानगर परिसरामध्ये जेसीबीच्या माध्यमातून कारवाई करण्यात येते. काल Mira road परिसरामध्ये जी घटना घडली त्यामुळे अस्थिर असं वातावरण निर्माण झालं होतं, तणावपूर्वक वातावरण निर्माण झालं होतं, त्यावरती ही कारवाई करण्यात येते.